आताची सर्वात महत्त्वाची बातमी पुण्यातून येते. पुण्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाललैंगिक अत्याचाराअंतर्गत पॉक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच शंतनू कुकडे जबरदस्तीनं गरीब कुटुंबियांचं धर्मांतर करत असल्याचा देखील आरोप माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी सोशल मीडियावर केला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, एकीकडे Ajit Pawar म्हणतात की तुमचं चारित्र्य नीट ठेवा असं पदाधिकाऱ्यांना त्यांनी कालच बीडमध्ये बजावलं होतं आणि आता त्याच्याच पदाधिकाऱ्यांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाचा हा पुणे शहरातला एकदम ऍक्टिव्ह कार्यकर्ता होता आणि त्याच्यावरती हा सगळा गुन्हा जो आहे तो काही दिवसांपूर्वी दाखल केलेला आहे. सोशल मीडियावरती माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी याबाबतची अधिकृत पोस्ट जी आहे ती केलेली पाहायला मिळते आणि त्याच्यावरती गंभीर आरोप जे आहेत ते धंगेकरांनी केलेले आहेत. यामध्ये हा शंतनू उर्फ सॅम्युअल कुकडे आहे आणि हा गरीब कुटुंबियांचे धर्मांतर करतो आणि तिथल्याच काही मुलींना त्याने त्याच्या कॅम्पमधल्या मोठ्या आलिशान बंगल्यावरती जे आहे ते गरजू मुलींना ठेवलेलं होतं. यामध्ये काही अल्पवयीन मुली देखील होत्या आणि या अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण जो आहे तो करत होता. अशा प्रकारची तक्रार स्वतः त्या मुलींनीच समर्थ पोलीस स्टेशनला दिलेली आहे. समर्थ पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती बलात्काराचा गुन्हा असेल किंवा पॉस्को अंतर्गत गुन्हा असेल जो आहे तो दाखल केलेला आहे. परंतु शंतनू कुकडे हा नेमका काय करत होता, त्याचे व्यवसाय काय होते, तो इतका धनदांडगा कसा होता आणि खरंच तो गरीब कुटुंबांना पैशांचा आमिष दाखवून त्यांचं धर्मांतर करत होता का, या सगळ्याचा तपास जो आहे तो सध्या पुणे पोलीस करतायत.
जी
पुणे पोलिसांनी त्याला अटक केल्याची देखील माहिती जी आहे ती समजते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये या शंतनू कुकडेचं नेमकं सत्य काय आहे, शंतनू कुकडे नेमकं धर्मांतर करायचा का आणि अशा प्रकारे किती मुलींवरती त्यांनी अशा प्रकारे लैंगिक अत्याचार इथून मागच्या काळामध्ये केलेले आहेत, हा सगळ्याचा तपास जे आहे ते सध्या समर्थ पोलीस करताना पाहायला मिळत आहेत.
जी जी रोहन, दुसरीकडे रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा या प्रकरणावर भाष्य केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे याची पक्षातून हकालपट्टी करा. कुठेतरी अशाच पदाधिकाऱ्यांबाबत आता अशा घटना समोर येत आहे, त्यामुळे Ajit Pawar आणि राष्ट्रवादीचंही नुकसान होताना दिसतंय. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर केवळ रवींद्र धंगेकरच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील ही मागणी केलेली आहे. काल देखील उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पक्षाच्या काही नेत्यांनी जे आहे ते पुण्यामध्ये आंदोलनाचा पवित्रा जे आहे ते या शंतनू कुकडेच्या विरोधामध्ये काहीसा घेतलेला पाहायला मिळत होता. परंतु अधिकृत माहिती नेमकी या प्रकरणाची काय आहे ही पोलिसांकडून समजायला थोडासा उशीर झाल्यामुळे या सगळ्याचं तथ्य जे आहे ते आता समोर येत आहे. जी माहिती पोलिसांकडून दिली जाते त्या माहितीनुसार या शंतनू उर्फ सॅम्युअल कुकडेवरती बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु राजकीय दृष्ट्या आता या गुन्ह्यानंतर दाखल झाल्यानंतर अजित पवारांच्या पक्षातून जी आहे ती या शंतनू कुकडेची हकालपट्टी झाली पाहिजे, असे लोक राजकारणामध्ये नसावेत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती विविध पक्षांकडून सध्या जोर धरलेली पाहायला मिळते.
जी ठीक ठीक ठीक, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.